2023चा भाषाभ्यासक जयवंत चुनेकर प्रयोगशील मराठी शिक्षक पुरस्कार मिळवण्याचा बहुमान अहमदनगरच्या शिक्षिका मंगल पवार यांना मिळाला आहे. मानपत्राकडे जाण्याआधी मी जयवंत चुनेकर सरांच्या कामाचा थोडक्यात परिचय करून देऊ इच्छिते. ST महामंडळात अधिकारी म्हणून कार्यरत असले तरी चुनेकरांना साहित्याची विशेष आवड होती. कोश वाङ्मयाची विशेष आस्था असलेल्या चुनेकर सरांचा सुरेश वाघे यांच्या संकल्पना कोशाच्या संपादनात मोठा वाटा होता. त्यांनी ग्रंथालीच्या ज्ञानयज्ञ प्रकल्पात महत्त्वपूर्ण योगदान दिले. ते उत्तम अनुवादक होते. त्यांच्या the miracle, the Samion chamber या अनुवादित कादंबऱ्या प्रकाशित आहेत. 1999मध्ये ST महामंडळातील अधिकारी पदावरून निवृत्त झाल्यावर त्यांनी मराठीच्या कामात झोकून दिले. मराठी अभ्यास केंद्राची स्थापना झाल्यावर ते केंद्राचे सदस्यही राहिले. चुनेकर सरांचं महत्त्वाचं काम म्हणजे मुंबई विद्यापीठातील जर्मन विभागाने हाती घेतलेल्या माय मराठी प्रकल्पाचं सुरुवातीच्या टप्प्यातील योगदान. अमराठी भाषकांना शास्त्रीय पद्धतीने मराठी कसे शिकवावे हे या विषयाचे प्रकल्प होता. मराठी अभ्यास केंद्राच्या उपाध्यक्षा डॉक्टर वीणा सानेकर यांना मी मंगलताईंच्या मानपत्राचं वाचन करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते. हे मानपत्र सुजाता पाटील यांनी लिहिले आहे. सुजाताताई गेल्या वर्षी जयवंत चुनेकर पुरस्काराच्या मानकरी ठरल्या होत्या.
प्रति सन्माननीय मंगल पवार यांस, एखादा सहृदयी अभ्यासू शिक्षक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक जीवनात किती सकारात्मक बदल घडवून आणू शकतो याचं तुम्ही मूर्तिमंत उदाहरण आहात. या 21व्या शतकातही समाजानं ज्यांना गावकुसाबाहेर ठेवले आहे अशा भटक्या, विमुक्त, वंचित गटातल्या विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याची तुमची तळमळ विलक्षण आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी त्यांच्या लेखन, वाचन, गणन या संदर्भातल्या मूलभूत क्षमता विकसनाचे शास्त्रशुद्ध प्रयत्न तुम्ही सातत्यानं करीत आहात. शिक्षणाची कोणतीच कौटुंबिक पार्श्वभूमी नसणारे तुमचे विद्यार्थी गणितातल्या आकड्यांबरोबर लीलया खेळतात.
तुमच्या गणित अध्यापनाच्या पद्धती इतक्या प्रभावी आहेत की ऑक्सफर्ड, हार्वर्ड या जगप्रसिद्ध विद्यापीठांमधील अभ्यासकांनी देखील त्याची नोंद घेतली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तुम्ही अखंड प्रयत्नशील आहातच, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे आरोग्य, त्यांचा भाषिक विकास, त्यांना जीवनावश्यक व शैक्षणिक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुमची सतत धडपड सुरू असते. वंचित गटातील विद्यार्थ्यांना संधीची समानता मिळवून देण्यासाठी सुजाण प्रयत्न करणारे तुमच्यासारखे शिक्षक हे समाजाचे भूषण आहेत. म्हणूनच जयवंत चुनेकर प्रयोगशील मराठी शिक्षक पुरस्कार 2023 देऊन तुमचा सन्मान करताना मराठी अभ्यास केंद्राला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटत आहे.
आपल्या प्रमुख पाहुण्या वीणा गवाणकर यांना मी विनंती करते की त्यांनी मंगलताईंना भाषाभ्यासक जयवंत चुनेकर प्रयोगशील मराठी शिक्षक पुरस्काराने सन्मानित करावे. मंगल पवार यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार. त्याचप्रमाणे माझ्या शैक्षणिक कामाची दखल घेऊन पुरस्कार दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. हा पुरस्कार माझ्या प्रिय बाबांना समर्पित. मागच्याच महिन्यात त्यांचे निधन झाले आहे. नोकरीची सुरुवात डहाणू तालुक्यातील.
नोकरीची सुरुवात डहाणू तालुक्यातील नरेशवाडी सोमय्या ट्रस्ट शाळेपासून झाली. आदिवासी भाग, शिक्षणापासून वंचित होता हा भाग. पाड्यापाड्यांवर जाऊन मुलं जमा करणं, सर्व शिक्षकांनी प्रयत्न करून शाळा सुरू केली. सुरुवातीला ही मुलं हॉस्टेलवरून रात्रीची भिंतीवरून उड्या मारून पळून जायची. मुलांच्या आरोग्याच्या स्वच्छतेच्या समस्या खूपच होत्या. डोक्यात उव्या, पावसाळ्यात पायांना इतक्या चिखल्या पडायच्या की बोटं गळून पडतील अशी स्थिती होती. भाषेचा मोठा प्रश्न उभा होता. आदिवासी भाषा येणाऱ्या शिक्षकाची नेमणूक संस्थेने करून हा प्रश्न सोडवला. शिक्षणाबरोबरच आरोग्य, स्वच्छतेच्या सवयी यावर काम सुरू झालं. 2 वर्ष तिथं काम केल्यानंतर कोपरगाव नगरपालिकेत नोकरी मिळाली. पण नरेशवाडीच्या शाळेत माझा भाऊ शिक्षक म्हणून हजर झाला. आज ती शाळा शिक्षणाचं एक बेट म्हणून ओळखलं जातं. इतका बदल त्या ठिकाणी झाला आहे. नगर परिषदेच्या 10 नंबर शाळेत नेमणूक झाली. आसपास वेश्यावस्ती होती. त्या बायकांचं आयुष्य बघितलं की निदान त्यांच्या मुलींचं आयुष्य तरी शिक्षणाने बदलेल हा विचार करून त्या परिसरातील मुलींना शाळेत दाखल करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर शाळा क्रमांक 9 येथे बदली झाली. या शाळेच्या परिसरात भटके विमुक्त जाती जमातीतील पालकांच्या वस्त्या होत्या. वस्त्या म्हणजे अगदी पालच बांधलेले होते त्यांनी. मसनजोगी वैदू समाजातील मुलं मुली शाळेत येऊ लागली. त्यातील काही कुटुंबातील ही पहिलीच पिढी शिक्षणाच्या प्रवाहात आली होती. तिथेही भाषेचा प्रश्न. या मुलांची बोलीभाषा तेलुगू भाषेच्या जवळची होती. मुलांना सुरुवातीला त्यांच्या बोलीभाषेतून बोलण्याची संधी देत गेले. त्यांच्या भाषेतल्या गोष्टी, गाणी इतर मुलांसमोर सांगायच्या असा दिनक्रम सुरू झाला. सुरुवातीला त्यांच्या भाषेला हसणारी मुलं त्यांच्या भाषेला स्वीकारू लागली. तसेच आपल्या गोष्टी बोलणं मुलं ऐकून घेत आहेत. यामुळे या मुलांमध्ये आत्मविश्वास तर निर्माण झाला, शिवाय आपली भाषा इतर मुलं स्वीकारत आहेत, त्यामुळे भाषेतील दरी कमी झाली. या समाजातील मुलं, या समाजातले ज्या मुली आहेत, मुलं आहेत, त्यांचे अजूनही लहानपणीच लग्न ठरतात. आणि म्हणजे वाईट याचं वाटतंय की ते मुलं शाळेत सांगतात की परशानी अनिता धरली धरली म्हणजे जमलं, आणि थोड्याच दिवसात कळतंय की ताई परशानी मुलगी ती सोडली सोडली म्हणजे लग्न मोडलं. हे सगळं बघून म्हणजे खूप मनाला वेदना होत होत्या, काय चाललंय हे सगळं त्या समाजामध्ये. अजूनही त्या समाजामध्ये काही ठिकाणी जातपंचायतीचं काम खूप जोरात चालू आहे. म्हणजे आपले कायदे, न्याय याला ते लोक नाही जुमानत जास्त. पण मी ठरवलं की या मुलांना जर कायदे माहिती झाले, शिक्षणामुळे त्यांना माहिती झालं की 18 वर्षाच्या आत जर लग्न केलं तर कायद्याने गुन्हा आहे, हे त्या मुलांच्या मनावर, मुलींच्या मनावर आम्ही बिंबवत गेलो. आणि आता हळूहळू बदल होत चाललाय. काही मुलं 8वी शिकलेत, मुली 10वीपर्यंत गेल्या, काही मुली 11वी सुद्धा शिकत आहेत. हा बदल शिक्षणाने त्यांच्या त्यांच्यामध्ये घडत आहे. मूल स्वतः शिकतं, फक्त आपल्या मार्गदर्शनाची गरज असते. या तत्वाचा वापर करून शिकणं शिकवणं सुरू आहे. या पद्धतीचा वापर केल्यामुळे मुलांनी वजाबाकीच्या 6 पद्धती शोधल्या. राईट टू अँगल या मासिकात या मुलांच्या कामाची दखल घेतली गेली. मुलं काही सांगू इच्छितात, काही शोधू शकतात याचा विचार करत शिकणं शिकवणं सुरू आहे. गणितात समजपूर्वक शिकवणं हीही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊन काम सुरू केलं आणि त्यामुळे गणित विषयाची भीती अजिबात मुलांना वाटत नाही. गणित आणि व्यवहार अशी सांगड घालत गणिताचं काम सुरू आहे. या मुलांना व्यवहार अधिक समजतो. एक साधंसं उदाहरण म्हणजे आमच्या शाळेतील ती मसनजोगी वैदूची मुलं आहेत, थोड्या बकऱ्या कोंबड्या पण पाळतात. शाळा सुटल्यानंतर ही मुली दोघी घास आणायला गेल्या, तर तो जो घास विकणारा होता तो म्हणत होता की 10 रुपयाला 2 जुड्या त्या पेंड्या घासाच्या आणि 25 रुपयाला 5. या प्रत्येक मुलीकडे 10-10 रुपये होते. त्यांनी बाजूला जाऊन विचार केला की मी जर एकीने घेतली तर मला 2च पेंड्या मिळतील आणि जर दोघींचे मिळून पैसे घेतले तर आम्हाला 5 पेंड्या मिळतील. त्या मुली बाजूला गेल्या, 10-10 रुपये एकत्र केले, 20 रुपयाच्या 5 पेंड्या घेतल्या आणि पुढे जाऊन मग त्यांनी काय केलं, अर्धी अर्धी ती वाटून घेतली. म्हणजे गणिताचा व्यवहार पण असा वापर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात करता येतो आहे. मुलांना शिकण्यासाठी संधी देत देत शिकवणं या पद्धतीने माझं काम सुरू आहे. भाषेसाठी पण या मुलांचे जे शब्द आहेत त्यांचा वापर म्हणजे वाचन शिकवताना केला जातो. म्हणजे ब आवाज येणारे शब्द सांगा, क आवाज येणारे शब्द सांगा, तर ते बुवा सांगतात, एंडकेल सांगतात, शंपू शेटल सांगतात, असे वेगवेगळे शब्द सांगतात ते त्यांच्या भाषेतले, आणि ते स्वीकारून मग त्यांना आपल्या मराठी भाषेच्या प्रवाहात आणून शिकवलं जातं. त्याचप्रमाणे क्वेस्ट ही एक संस्था आहे, त्यांच्याबरोबर मी मराठी भाषेचं काम म्हणजे सुरू केलेलं आहे. तर ते म्हणतात की लगेचच अक्षरं फळ्यांवर लिहिली जातात, तर ती कुठं बघितलेली नसतात, त्याच्यामुळे मुलांना भीती वाटते. मग त्यासाठी मुलांना शेअर रिडिंगचे बुक्स आधी वाचून दाखवले जातात. म्हणजे मोठं चित्र असतं आणि त्याच्या खाली एक ओळ लिहिलेली असते, तर ते मुलं ते बघून वाचतात. त्यांना ती चित्र, ती अक्षरं त्या चित्र त्या गोष्टीमध्ये दिसत आहेत. म्हणजे पूर्णाकडून अपूर्णाकडं असं वाचन शिकवण्याची पद्धत सुरू केलेली आहे. त्याच्यामुळं बरंच यश मिळत आहे. आणि शिवाय त्या मुलांना फक्त म्हणजे भात खातो नाही म्हणत ते, भात खातो. तर काही काही जे उच्चार आहेत ना अक्षरांचे ते त्यांच्या भाषेत नाहीतच, मग ते स्वीकारावं लागतं. तो कातो म्हणतोय तर कातो स्वीकारणं, असं फळा आहे तर पळा म्हणतात ते. म्हणजे काही भाषेत ना त्यांच्या भाषेत नाही अक्षरं, मग ते तसं तसं स्वीकारत पुढं जावं लागतंय. आणि आदरार्थी ते काही बोलत नाही, म्हणजे ताई आली, सर आला, ते सगळं स्वीकारून आम्ही त्यांच्यासाठी काम करत आहोत. आभारी आहे.